नमस्कार मंडळी, मी Chandrakant JOSHI. माझ्या VIVIDHA या यूट्यूब चॅनलवरून मी आपणासमोर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ सादर करत असतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे चितळे मैय्यांचा आश्रम. नर्मदा परिक्रमा म्हटली की आपल्याला पहिल्यांदा समोर येणारं नाव म्हणजे सौ प्रतिभाताई चितळे उपाख्य मैया. तर ह्या मैया आणि त्यांचे पती श्री सुधीरजी चितळे उपाख्य बाबाजी या दोघांनी पस्तीसशे किलोमीटरची ही नर्मदा परिक्रमा पायी चालत दीड वर्षामध्ये केली. त्याचा व्हिडिओ आम्ही प्रथम दोन हजार बारा साली पाहिलेला होता आणि त्याची नंतर अनेक पारायणं केली. इतका तो आम्हाला आवडला. मैयांच्या त्या व्हिडिओमधील आश्वस्त वाणीमुळे आम्हाला पण नर्मदा परिक्रमा करावी अशी इच्छा उत्पन्न झाली. पण अजूनपर्यंत मात्र परिक्रमेचा योग आलेला नाही आहे. पण परिक्रमा करायची अशी इच्छा मात्र झालेली आहे, ती अजूनही टिकून आहे आणि तो योग नक्की येईल असा विश्वास आम्हाला त्या मैयांच्या व्हिडिओमधून पक्का झालेला आहे. अनेक जणांनी हा मैयांचा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि नर्मदा परिक्रमा पण केलेली आहे. बहुतेकांच्या व्हिडिओमधून किंवा प्रत्यक्ष परिक्रमावासींच्या भेटीमधून हा उल्लेख आपल्याला नेहमी आढळतो. नर्मदा परिक्रमेनंतर मैयांनी नर्मदा किनारी परिक्रमावासियांसाठी आश्रम बांधलाय हे मला कळालं होतं आणि त्या आश्रमात सेवा करण्यासाठी जाता येतं हे सुद्धा समजलं होतं. तोच धागा पकडून मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि सहा मार्च दोन हजार पंचवीसला मैयांच्या आश्रम असलेल्या मध्य प्रदेशातील लच्छोरा या गावी जाण्यासाठी मुंबईहून निघालो. सकाळी सात मार्चला सकाळी साडेआठ वाजता हरदा स्टेशनवर पोहोचलो. लच्छोरा हे गाव हरदापासून बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे, पण तेथे जाण्यासाठी थेट वाहन व्यवस्था नाही, म्हणून मग रिक्षानं जावं लागतं. रिक्षावाला पण त्यांचा ठरलेला आहे, तो फोन केला की तो बरोबर आपल्याला घेऊन जाण्यासाठी येतो. तर आम्ही उतरल्यानंतर स्टेशनवर तो रिक्षावाला आलेला होता. लगेच तिथं स्टेशनवर चहा घेतला आणि आम्ही रिक्षानं निघालो. बरोबर सव्वा नऊ वाजता मैयांच्या रेवाकुटी या आश्रमात पोहोचलो. आश्रमात पोहोचताच चितळे मैयांनी हसतमुखानं स्वागत केलं आणि लगेच विचारलं, आधी चहा घेणार की बाळभोग? तर बाळभोग म्हटल्यानंतर मला काही कळलं नाही. मग ते म्हणाले, बा आम्ही नाश्त्याला बाळभोग म्हणतो. म्हटलं ठीक आहे, पण आधी चहा घेणार. मग चहा झाला, त्यानंतर गरमागरम आलू पराठे झाले आणि नर्मदा मैयावर स्नानासाठी जायचं असं ठरलं.
आधी आश्रम आणि आजूबा आजूबा आजूबाजूचा परिसर बघावा म्हणून बाहेर पडलो तर हा आश्रमाचा व्हिडिओ पहा. आटोपशीर वास्तू, समोर अंगण, वेगवेगळी फुलझाडं, फळझाडं, भाजीची लागवड, अतिशय प्रसन्न वातावरण. हे छोटंसं मारुतीरायाचं मंदिर आणि सर्वात म्हणजे जवळूनच वाहणारी ही नर्मदा मैया, तिचा खळाळता प्रवाह, असं एकंदरीत मंत्रमुग्ध करणारं असं हे आश्रमाचं वातावरण. आश्रमातील श्री मारुती मंदिरामध्ये सकाळी सात ते सात चाळीस आणि संध्याकाळी पाच ते पाच चाळीस अशी दोन वेळा साधना केली जाते. या साधनेमध्ये आश्रमामधील सेवाव्रती आणि खुद्द चितळे मैया आणि सुधीर बाबाजी जातीनं सहभागी असतात. पाठीवर बॅग, एका हातात कमंडलू, दुसऱ्या हातात दंड अशा वेशात येऊन नर्मदे हर अशी हाक देऊन परिक्रमावासी आश्रमाच्या दारात येतात. लगेच नर्मदे हर अशी साथ देऊन त्यांचं स्वागत केलं जातं आणि नमस्कार पण केला जातो. येथे आलेल्या परिक्रमावासीला सकाळच्या वेळेत जर आला असेल तर चहा आणि बाळभोग आणि संध्याकाळी आला तर चहा आणि थोडंसं खाणं असा अशा प्रकारची सेवा असते. दुपारच्या भोजन प्रसादाची व्यवस्था गावातर्फे वेगळ्या ठिकाणी केली जाते. परिक्रमावासियाच्या राहण्याची व्यवस्थासुद्धा गावातील श्री रामजानकी मंदिरात असते. सकाळचा चहा या रेवाकुटी आश्रमामधूनच जातो, मंदिरात नेऊन द्यावा लागतो. तसेच जर परिक्रमावासीनं मागितलं तर रात्री ब्लँकेटची व्यवस्था पण या आश्रमातर्फे केली जाते. सेवेचं स्वरूप जरी समजा एवढंच असलं तरी दिवस कसा जातो ते मात्र कळत नाही, कारण परिक्रमावासी नित्य निरंतर येत असतात आणि कोण कधी येईल हे काय सांगता येत नाही. पण आता मात्र उन्हाळा सुरू होतोय, त्यामुळे हे प्रमाण कमी कमी होत जातं आणि तरी पण कधी ना कधी हा परिक्रमावासी येतच असतो. परिक्रमावासीबद्दल मला कुतूहल होतं, त्यामुळे आलेल्या परिक्रमावासीला मी विविध प्रश्न विचारायचो. उदाहरणार्थ, तुम्ही कुठल्या गावचे, परिक्रमा कधी उचलली, सुरुवातीला भीती वाटली का, चालायचा कंटाळा आला का, वगैरे वगैरे. त्यांची उत्तरं देखील सर्वसाधारण सारखीच असायची. प्रत्येक वेळेला परिक्रमावासीला हे प्रश्न जरी विचारले त्यांची उत्तरं मात्र सारखीच असायची. परिक्रमावासीची बॅग मी सहज उचलून पाहिली. साधारण बारा ते पंधरा किलोपर्यंत वजन असेल त्या बॅगेचं. एवढं वजन पाठीवर घ्यायचं, एका हातात कमंडलू, दुसऱ्या हातात दंड, अशा वेशात कधी जंगल कधी पहाड अशा ठिकाणाहून चालत जाऊन परिक्रमा करणं निश्चितच कठीण आहे याची मात्र खात्री पटते.
लछोरा गाव हे नर्मदा मैयाच्या दक्षिण तटावर आहे आणि नर्मदा परिक्रमा ओंकारेश्वर येथून उत्तर तटावरून सुरू होते. दक्षिण तटावरील शेवटचं गाव कठपोर येथे तट बदल करून मिठी तलाई या गावात जायचं आणि तिथून उत्तर तटानं परत अमरकंटकला जाऊन तिथून वळसा घालून दक्षिण तटानं परत चालत यायचं की मग हे लच्छोरा गाव लागतं. या लच्छोराला पोहोचेपर्यंत अंदाजे तेहतीसशे किलोमीटर परिक्रमा चालून झालेली असते आणि लच्छोरापासून दक्षिण तटावरील ओंकारेश्वर ह्यापर्यंत ह्या हे अंतर आहे हे फक्त दोनशे किलोमीटरचं असतं, ते अंतर उरलेलं असतं. त्यामुळे या आश्रमात आलेला परिक्रमावासीला परिक्रमा पूर्ण होण्याची वेळ आल्याचा आनंद होत असतो आणि तो त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. आश्रमात परिक्रमावासी आल्यानंतर उपहार वगैरे झाल्यावर पुढे मार्गक्रमणा करण्यासाठी निघतेवेळी त्यांना कुंकुम तिलक लावला जातो, अत्तर लावलं जातं, नमस्कार केला जातो. तसेच आश्रमात सेवेसाठी ज्या व्यक्ती येतात त्यांना देखील त्या घरी जायला निघाल्यानंतर कुंकुम तिलक लावला जातो, अत्तर लावलं जातं आणि काहीतरी छोटासा प्रसाद म्हणून दिला जातो. मी तिथं असताना एका पुण्यातील तरुणाची परिक्रमा नुकतीच संपलेली होती, म्हणजे त्या दिवशी संपलेली होती. लच्छोराला सुरू करून परत लच्छोराला येणं अशी प्र परिक्रमा त्यानं त्याच्या गुरूंच्या आज्ञेनुसार केली होती. आणि गुरूंनी सांगितलं, तू लच्छोऱ्यातनं सुरू कर, माईंच्या आश्रमातनं, आणि परत तिथं ये की तुझी परिक्रमा झाली. त्याप्रमाणे त्याने ती तिथे पर परिक्रमा केलेली होती. त्याला निरोप देताना औक्षण केलं गेलं, तसंच मैयांनी त्याला पेढाही भरवला. आश्रमातील माझ्या पाच दिवसांच्या वास्तव्यात वेगवेगळे परिक्रमा असे भेटले. त्यातले काही तरुण होते, काही वृद्ध होते, स्त्रिया पण होत्या. हे बघा, हे शहात्तर वर्षांचे बाबाजी गुरगावमधून आलेले होते. त्यांची ही पहिलीच परिक्रमा होती. महाराष्ट्रातून आलेले परिक्रमावासी हमखास मैयांच्या आश्रमात येतातच, आठवण ठेवून येतात, कारण त्यांनी मैयांच्या व्हिडिओवरूनच, व्हिडिओ पाहूनच परिक्रमा केल्याचा करण्याचा निश्चय केलेला असतो. आश्रमात आल्यावर त्यांना धन्य धन्य झाल्याचं वाटतं माईंना भेटून. विशेष म्हणजे काहींची दोन वेळा तर काहींची तीन वेळा परिक्रमा झालेली होती. नर्मदा मैयावर स्नानाला जाणं हे रोजचंच होतं. त्यातून मनस्वी आनंद मिळायचा. मैयाचा खळाळता प्रवाह आणि स्वच्छ पाणी मन आकर्षून घेणारं होतं. मग फोटो व्हिडिओचा मोह कसा सुटणार? माझ्या आधी तन्मय टिल्लू हा तरुण सेवेसाठी आणि पंचक्रोशी परिक्रमेसाठी आलेला होता. त्याची मैयाची ही नाभी परिक्रमा पंचक्रोशीला नाभी परिक्रमा असंही म्हणतात, ती झालेली होती, तरी पण तो सेवेसाठी थांबलेला होता. आम्ही दोघं नर्मदा मैयाला भेटायला जात असू. त्यांनी घेतलेला हा माझा व्हिडिओ मला अतिशय आवडला आणि तो अतिशय कलात्मक व्हिडिओ आहे म्हणून मी आपल्याला इथे दाखवतोय. तन्मयच्या व्हिडिओग्राफीला माझा खरंच कडक सलाम. एका संध्याकाळी नर्मदा मैयाच्या घाटावर गेलो होतो. तिथं घाट आहे गावामध्ये. प्रत्येक नर्मदा किनारी जी गावं आहेत तिथे जवळ घाट बांधलेले असतात. तर ह्या लच्छोरामध्ये सुद्धा घाट बांधलेला आहे. तिथे अनेक भाविक तसे परिक्रमावासी मैया पूजन करत होते. लहान मुलं मुली पण होते. सायंकाळचे हा शोभेचा हा छोटासा व्हिडिओ आपणासाठी देतोय. एका परिक्रमावासीला एकादशीचा दिवस होता. राम जानकी मंदिरात तो भेटायला मी गेलो होतो. त्या दिवशी एकादशी होती. परिक्रमावासी मराठी भाषिक होता. सैन्यातून मजूर म्हणून निवृत्त झालेला होता. तो म्हणाला, मला अभंग आणि भक्तिगीतं म्हणायची खूप आवड आहे. माझ्याकडे माईक पण आहे. तुम्ही याल का रात्री अभंग ऐकायला? माझी म्हणण्याची खूप इच्छा आहे. बाकीच्या इतर लोकांना पण मी बोलावतोय. म्हटलं ठीक आहे, येईन मी. त्याने मोबाईलवरील तबल्याचा ठेका धरला आणि दोन तीन गीतं म्हटली. त्याची गाण्याची समज पाहून खरोखर मी थक्क झालो. त्याची एक छोटीशी झलक मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये देतोय.
पार हो जाएगा, तू तो भव से पार हो जाएगा, जाएगा जाएगा। बोल श्री राम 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 का मेला। आया है अकेला, जाएगा तो अकेला, कौन है मेरा कौन है तेरा। हाँ, आया अकेला जाएगा अकेला।
परिक्रमावासीची परिक्रमा जितकी कठीण तितकीच त्यांना सेवा देणं ही सोपी गोष्ट नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण वेळी अवेळी आलेल्या परिक्रमावासीला सेवा द्यावीच लागते. एक दिवशी असं झालं, आम्ही दुपारचं जेवण साधारण तासभर झालेला होता. तेवढ्यात हाक आली, नर्मदे हर. एक परिक्रमावासी आला होता. गूळ पाणी देऊन झालं, त्याचं स्वागत केलं गेलं आणि त्याला विचारलं, जर भोजन व्हायचं असेल तर भोजन प्रसादाची सोय गावात केलेली आहे.
तो हिंदी भाषिक होता. तो म्हणाला, मैं उधर नहीं जाऊंगा, आज द्वादश है, इधर होता है तो ठीक है, नहीं तो मैं चला जाता हूँ. ते ऐकून सेवेसाठी आलेल्या डॉक्टर उमा मैया म्हणाल्या, ऐसा नहीं है भाई, उधर व्यवस्था है इसलिए हम बोले, मैं बनाती हूँ ना आपके लिए भोजन, आप रुको, आपको आपको प्याज लहसुन चलेगा क्या? तो म्हणाला, नहीं खाता, वैसे ही आज द्वादश है इसलिए चावल भी नहीं खाऊंगा. मग त्याच्यासाठी मुगाची उसळ आणि गरम गरम पोळ्या करून तो तृप्त होईपर्यंत वाढल्या. मंडळी, तव्यावरून थेट दुसऱ्याच्या पानात गरम गरम पोळ्या करून तो वाढतानाचा जो आनंद आहे तो एका फक्त स्त्रीलाच होऊ शकतो, हे मला इथं जरूर सांगावंसं वाटतंय. तर थोडक्यात सांगायचं काय, तर परिक्रमावासीची सेवा करणं हे तितकंच कठीण आहे आणि खुद्द प्रतिभाताई मैयासुद्धा स्वतः जातीनं लक्ष घालून ते करतात हे मी पण अनुभवलेलं आहे. सौ प्रतिभाताई चितळे मैयांच्या आश्रमात पाच दिवस मला सेवा करण्याची संधी मिळाली, हे माझं खरोखर भाग्य समजतो. या काळात मला खूप काही शिकायला मिळालं, तसेच आंतरिक आनंदसुद्धा मिळाला, ही समाधानाची गोष्ट आहे. आता या आश्रमाला पुढील भेट परिक्रमावासी म्हणून द्यायची असा मी निश्चय केला आणि मैयांचा आशीर्वाद घेऊन तिथून घरी परतलो. तर मंडळी, या व्हिडिओमधून मी मध्य प्रदेशातील लछोरा येथील सौ चितळे मैयांच्या आश्रमाची काही माहिती आपणास दिली. यानंतर गोंदागाव येथील त्रिवेणी संगम स्नान आणि लछोरा येथून जवळच असणाऱ्या असणाऱ्या छिपानेर जवळील चिचोट गावात असलेल्या वैदिक विद्यापीठाची माहिती देणारे दोन स्वतंत्र व्हिडिओ पोस्ट करणार आहे. कृपया प्रतीक्षेत राहा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.